नमस्कार. तर मी आता देवीच्या जात्यावरल्या ओव्या म्हणते. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अव कलुळ तीरथाच पाणी कशेन डवळल, दैत विनया दैत विनया व दैत विनव खेळविल, पाणी कशेन डवळल, एवढं तुळजाबाईना दैत विनया दैत विनया व दैत विनया खेळविल. आव कलुळ तीरथाच पाणी कशेन खडूळ, पाणी कशेन पिवयेळ, हिच धुतल हिच धुतल वहीच धुतल सवयेळ, पाणी कशेन पिवयेळ आणि तुळजाबाईच हिच धुतल हिच धुतल वहीच धुतल सवयेळ. आव कलुळ तीर ताच अव दिवस मावळला, दिवा लाव तू देवटनी, हिला नेसवा हिला नेसवा वहिला नेसवा पैठणी, दिवा लाव तू देवटनी आणि तुळजाबाईला हिला नेसवा हिला नेसवा वहिला नेसवा पैठणी. अव कलुळ तीरथाच पाणी कशेन ताखावनी, जटा धुतल्या जटा धुतल्या व जटा धुतल्या गोसायनी, पाणी कशेन ताकावनी, आव कलुळ तीरथात जटा धुतल्या, जटा धुतल्या व जटा धुतल्या गोसायनी. धन्यवाद.